विरदेल येथे भक्तिमय वातावरणात संत श्री बाळूमामा पालखी मिरवणूक सोहळा. शिंदखेडा तालुक्यातील विरदेल येथे संत श्री बाळूमामा यांच्या जयघोषात मोठ्या उत्साहात पालखीची मिरवणूक काढण्यात आली होती. त्यानिमित्ताने गावातील व परिसरातील सर्व समाजातील लहानांपासून मोठ्यांपर्यंत भाविक हजारोंच्या संख्येने या मिरवणुकीत उपस्थित होते. मोठ्या भक्तिभावाने गेली 10 दिवसांपासून संत बाळूमामा यांच्या पालखीचा मुक्काम विरदेल येथे गोपी बेरे यांच्या शेतात होता. मागील 10 दिवसांपासून असंख्य भाविक रोज सकाळ संध्याकाळ आरती, भजन, कीर्तनाने भक्तिमय वातावरण झाले होते. गावातील प्रत्येक समाजाच्या वतीने महाप्रसादाचे व भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले होते. कुंभारवाडा मित्र मंडळाकडून पालखीच्या दिवशी सर्वांना थंडगार मठ्ठा वाटपाचे आयोजन करण्यात आले होते. तसेच बाळूमामाच्या मेंढ्यांचा कडपा फिरल्यामुळे माणसाचे रोग नाहीसे होतात अशी श्रद्धा भाविकांची बाळूमामावर आहे. बाळूमामाच्या कृपेने यावर्षी पावसाचे प्रमाणसुद्धा चांगल्या प्रकारे राहील अशी आख्यायिका आहे. बाळूमामांची पालखी आजपर्यंत विरदेल गावापर्यंत आलेली नव्हती, परंतु यावर्षी संत श्री बाळूमामाच्या कृपेने पालखी विरदेल गावात आल्याने भक्तिमय वातावरणात मोठ्या उत्साहात पालखी मिरवणूक सोहळा पार पडला. आपल्या परिवर्तन 24 न्यूजसाठी विरदेल प्रतिनिधी राकेश बेरे पाटील.